काँग्रेसचा पंजा बदला किंवा पोलीस दलाच्या बोधचिन्हातील पंजा काढून टाका, मनसेची निवडणूक आयोगाकडे तक्रार. काँग्रेस पक्षाच्या पंजा या चिन्हावरून आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण मनसेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष अशोक तावरे यांनी काँग्रेस पक्षाचे पंजा हे चिन्ह बदला किंवा पोलीस दलाच्या बोधचिन्हांमध्ये असलेला पंजा काढून टाका अशी मागणी करत निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्याकडे तक्रार केली आहे. या तक्रारीवर तात्काळ निर्णय न झाल्यास या चिन्हांच्या संदर्भात न्यायालयात जाणार असल्याचं देखील अशोक तारे यांनी सांगितलं. काँग्रेस पक्षाचे निवडणूक चिन्ह हे पंजा असून पोलीस दलाच्या बोधचिन्हामध्ये देखील पंजा चिन्हाचा वापर करण्यात आला आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या गणवेशावर देखील पंजा चिन्ह असतं. निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक पोलीस कर्मचारी काम करत असतात, त्यामुळे त्यांच्या गणवेशावर असलेल्या पंजामुळे आदर्श आचारसंहितेचा भंग होत असल्याची तक्रार मनसेने केली आहे. त्यामुळे काँग्रेसचे चिन्ह बदलावं किंवा पोलीस दलाच्या बोधचिन्हातील पंजा काढून टाकावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. आधीच राज्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या चिन्हांचा वाद न्यायालयात पोहोचला असताना आता काँग्रेसच्या चिन्हावरही तक्रार करण्यात आली आहे. यावर निवडणूक आयोग आता यावर काय कारवाई करतोय हे पाहावं लागेल. Bureau report, S B N Marathi, Beed.